नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या आपल्या पहाटे आणि अमेरिकेच्या मंगळवारच्या रात्री प्रेसिडेन्शियल डिबेट झालं. म्हणजे अध्यक्षीय उमेदवार जे आहेत ते एकमेकांसमोर एका स्टेजवर येतात आणि वेगवेगळ्या प्रश्नांना उत्तरं देतात. ही जी त्यांच्याकडे जी पद्धती आहे हा वाद अरेंज करण्याची, ती फार वर्षांपासून चालत आलेली आहे. साधारणपणे नामांकित असे दोन पत्रकार किंवा एक पत्रकार निवडला जातो आणि त्याच्याकडून प्रश्न विचारले जातात आणि संपूर्ण वाद जी चर्चा आहे ती मॉडरेट केली जाते. कालच्या चर्चेकडे सर्वांचं डोळं डोळे लागलेले होते ते दोन कारणांसाठी. एक म्हणजे जून महिन्यामध्ये बायडेन आणि ट्रम्प यांच्यामध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये बायडेन मागे पडलेले दिसले आणि त्यानंतर डेमोक्रॅटिक पक्षामध्ये जी खळबळ माजली त्यातून त्यांनी आता उमेदवारीमधून माघार घ्यावी आणि त्यांच्या ऐवजी कमला हॅरिस या उपराष्ट्राध्यक्ष ज्या आहेत त्यांचं नाव पुढे यावं म्हणून हालचाली सुरू झाल्या. सुरुवातीला बायडेन तयार नव्हते, परंतु त्यानंतर ते तयार झाले आणि मग कमला हॅरिस यांचं नाव जे आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं. यानंतर हे दुसरं डिबेट होताना आपल्याला दिसतंय. डिबेटची पार्श्वभूमी अर्थातच अशी आहे की गेल्या वेळेला म्हणजे दोन हजार वीस साली जेव्हा अशा पद्धतीचं डिबेट झालेलं होतं ट्रम्प आणि बायडेन यांच्यामध्ये, त्याच्यामध्ये ट्रम्प यांची जी अत्यंत विक्षिप्त वागणं होतं त्याच्यामुळे त्यांनी अनेक मतदारांची सहानुभूती गमावलेली होती. मला वाटतं हे डिबेट ऑक्टोबर महिन्यात झालं आणि स्वतःची प्रतिमा सुधारण्यासाठी त्यांच्याकडे हाताशी वेळ सुद्धा नव्हता. तर ट्रम्प यांचं एकंदरीतच व्यक्तिमत्व जे आहे ते शीघ्रकोपी आहेत म्हणतात. त्याच्यानंतर त्यांना खूप काही लोकांशी जमवून घेता येतं असं नाही. वेगवेगळ्या सहकाऱ्यांशी त्यांचे अनेकदा वाद होतात आणि त्या वादांमधून एक तर सहकारी सोडून जातात, नाही तर त्यांना बडतर्फ केलं जातं. अशा पद्धतीचा हा माणूस किमान चर्चा तरी नीट करू शकेल की नाही अशा पद्धतीचे संशय किंवा शंका या डेमोक्रॅटिक पक्षाकडून कायम घेतल्या जात होत्या. जूनमध्ये ट्रम्प यांनी दाखवून दिलं की आपण सुद्धा डिबेट चांगल्या रीतीने हँडल करू शकतो. आणि कालचं जे डिबेट होतं त्याच्यामध्ये मी दोन गोष्टी म्हणेन की अटीतटीची ही महाचर्चा झाली आणि या महाचर्चेमध्ये ट्रम्प यांनी आपल्या वागण्यावरती बराच संयम दाखवला. अर्थात ही तुलना मी जी करते आहे ती गेल्या निवडणुकीच्या ऑक्टोबरच्या डिबेटची, ज्याच्यामधलं मी त्यांचं म्हटलं की त्यांचा अनेक वेळा संतापाचा पारा चढत होता आणि ते बायडेनलाच दटावत होते वगैरे वगैरे क्षण जे आहेत त्यातले तुम्हाला बऱ्याचपैकी आठवत असतील. तसं काही यावेळी घडलेलं आपल्याला दिसलं नाही.
ह्याच महाचर्चेमधल्या ज्या काही गोष्टी आहेत मला ज्या जाणवल्या, खटकल्या, त्याच्याबद्दल मला बोलायचं आहे. अगदी काही महिन्यांपूर्वीच म्हणजे जुलैमध्ये ट्रम्प यांच्यावरती जो जीवघेणा घेणा हल्ला झाला आणि त्यातून ते बाल बाल बचावले, ह्या घटनेचा साधा उल्लेख या चर्चेमध्ये आला नाही, याचं मला फार वाईट वाटलं. म्हणजे ज्या लोकांनी प्रश्न तयार केले त्या लोकांनी निदान त्यांना सुरुवातीला तरी निदान त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवायला पाहिजे होती. कुठल्याही उमेदवारावरती अशा पद्धतीचा हल्ला करून त्याला अध्यक्षीय शर्यतीमधून बाद करणं ही गोष्ट काही कुठल्या डेमोक्रेसीला, लोकशाहीला भूषणावह नसते. आणि अमेरिका जी शेखीनी मिरवत असते की आपण अत्यंत सामर्थ्यशाली आहोत आणि आपण एक लोकशाही आहोत, तिथे तर अशा पद्धतीची जी महाचर्चा होते आहे, गेल्या वेळची महाचर्चा आणि आताची महाचर्चा याच्यामध्ये घडलेली ही दुसरी घटना आहे. ज्या दुसऱ्या मधली ही जी घटना होती तिला खरं म्हणजे प्राधान्य मिळायला पाहिजे होतं, निदान एक सौजन्य दाखवलं जायला पाहिजे होतं, परंतु ते ना मॉडरेटर्सनी दाखवलं ना कमला हॅरिसनी स्वतः दाखवलं. तिने सुद्धा त्याच्याबद्दल काहीतरी दोन वाक्य बोलायला पाहिजे होती, ज्यातून तुम्ही एखाद्या व्यक्तीचा आदर करता ही गोष्ट त्यांना प्रतिबिंबित करता आली असती, परंतु ते काही घडताना मला दिसलं नाही. एकंदरीतच स्वभाव बघता मला वाटतं दोन अध्यक्ष पदाचे जे उमेदवार असतात ते दोन पक्षाचे असतात आणि त्यांच्या भूमिका असतात, त्याच्यामध्ये प्रचंड अंतर असतं. हे प्रचंड अंतर, तफावत जे ते कदाचित केवळ डोमेस्टिक पॉलिसी म्हणजे अंतर्गत त्यांची धोरणं आहेत त्याच्यावरती कदाचित ते खूप वेगळ्या पद्धतीने प्रश्नांकडे बघतात, जागतिक प्रश्नांकडे सुद्धा ते वेगळ्या पद्धतीने बघतात. त्याच्यामुळे हमरा तुर्वी आणि बाचाबाची ह्या गोष्टी या सगळ्या डिबेट्स मधून होतील अशी माझी अपेक्षा होती. सुदैवाने ह्या असे सगळे क्षण सुद्धा टाळले गेले. त्याच्यामध्ये दोन्ही उमेदवारांनी मदत केली, सहकार्य केलं असं मला जरूर नमूद करावं असं वाटतं. एकंदरीतच जी कंडक्ट जे झाली, डिबेट जे झालं, त्याच्यामध्ये जे पत्रकार बसलेले होते मॉडरेट करण्यासाठी त्यांच्याबाबत अनेकांनी आक्षेप घेतलेला आहे की ट्रम्प काही बोलले की त्या त्याच्यामधली सत्यासत्यता काय हे ताबडतोबीने पडताळून त्यांना तिथल्या तिथे थांबवण्यात येत होतं. पण कमला हॅरिस यांनी मात्र अनेक थापा मारल्या, परंतु त्याच्याबद्दल मात्र या पत्रकार द्वयांनी आपल्या तोंडातून चकार शब्द काढला नाही किंवा कदाचित ट्रम्प यांना सुद्धा काउंटर करण्यासाठी त्यांनी वेळ दिला नाही असं म्हटलं जातंय. काही उदाहरणं सुद्धा पुढे आलेली आहेत आणि ती उदाहरणं मला बऱ्यापैकी खरी वाटली.
एकंदरीतच जेव्हा बघितलं आपण ह्या डिबेट नंतर नेमकं पुढे कोण गेलं हा नेहमीचा प्रश्न असतो. जसं जूनच्या डिबेट नंतर ट्रम्प हे निश्चित पुढे गेले आणि बायडेन मागे पडलेले आपण बघितले. एक वयोवृद्ध, अशक्त आणि थोडीशी विस्मरणाकडे झुकणार एक व्यक्तिमत्व अशा अवस्थेमधले बायडेन बघितल्यानंतर अर्थातच नागरिकांचा कल जो आहे तो ट्रम्पकडे झुकलेला होता आणि जवळजवळ छप्पन सत्तावन्न टक्क्यापर्यंत त्यांना एक पसंती लोकांनी दर्शवलेली होती. कमला हॅरिस ह्या चित्रामध्ये आल्यानंतर अर्थातच या पर्सेंटेजमध्ये फरक पडलेला होता आणि कालच्या महाचर्चेनंतर असं दिसून येतं की कमला हॅरिस ह्यांच्या ह्यांच्या एकंदर लोकप्रियतेमध्ये ट्रम्प यांना कुठेही फार मोठी, ज्याला म्हणतो आपण काहीतरी खळगा पाडण्यामध्ये त्यांना विशेष यश आलं असं दिसलं नाही. कमला हॅरिस यांच्याबद्दल त्यांनी अनेक आक्षेप घेतले आणि त्याच्यामध्ये काही प्रकारे तथ्य सुद्धा आहे, परंतु ही तथ्य सुद्धा जी आहेत ती सांगून सांगून कदाचित इतकी बुळबुळीत झालेली आहेत की त्याचा आता नवा परिणाम दिसू शकत नाहीये. कमला हॅरिस यांना कोंडीत पकडण्यासाठी ट्रम्प यांनी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केलेले दिसले आणि त्याच्यातला सर्वात मोठा प्रयत्न हा जो होता, गेल्या चार वर्षात तुम्ही केलं तरी काय? आणि हा खूप महत्वाचा प्रश्न होता मित्रांनो, कारण तुम्ही जेव्हा त्या महाचर्चेत येता आणि मी काय करणार आहे सांगता, तेव्हा तुम्ही गेल्या साडेतीन वर्षात काय केलं या प्रश्नाला खूप अर्थ असतो. प्रत्येक वेळेला असे प्रश्न आले किंवा असा मुद्दा आला की कमलाबाई या मी बायडेन नाही, मी कमला हॅरिस आहे असं म्हणून त्याच्यामधून पळवाट काढत होत्या. ती पळवाट काढण्यामध्ये चर्चेच्या दरम्यान त्या कदाचित यशस्वी होतील, परंतु मतदाराला मात्र त्याच्या दुष्परिणामांना तोंड द्यावं लागतंय आणि ते त्याला कितपत माफ करणार आहेत हा प्रश्न आहे. मी कशाबद्दल बोलते तुमच्या लक्षात आलं असेल. अमेरिकेमध्ये उसळलेली जी महागाई आहे, तेल महागलं आणि त्याच्यातून एकंदरीतच महागाईचा जो आगडोंब झालेला आहे, ज्याच्यामध्ये सामान्य अमेरिकन हा भरडून निघतो आहे, तो एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे तो बेरोजगारीचा, कारण अमेरिकेमध्ये पुरेशा प्रमाणामध्ये नवीन जॉब्स तयार होत नाहीयेत. भरीला भर म्हणून जवळजवळ ट्रम्प यांनी जो आकडा सांगितला त्यानुसार एक एकूण संपूर्ण चार वर्षामध्ये जवळजवळ दोन कोटी निर्वासित अमेरिकेत येऊन बसले आहेत आणि त्यांनाही जॉब नाही, त्यांच्याही वेलफेअरचा खर्च हा सरकारवर पडलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच अर्थव्यवस्था आधीच बुडीत आहे, त्याच्यामध्ये हे एक असह्य बोज येऊन पडलेलं आहे. एकंदरीतच संपूर्ण चर्चेमध्ये डेमोक्रॅट्सच्या बाबतीत निर्वासितांचा जो प्रश्न आहे, अमेरिकेकडे जो ओघ लागलेला आहे, बेकायदेशीररित्या लोक आत घुसता आहे, तो प्रश्न लोकांच्या जीवाभावाचा प्रश्न झालेला आहे आणि त्याच्यावरती ट्रम्प यांनी भर दिला, ह्याच्यामध्ये मला आश्चर्य वाटलं नाही. त्याच्यामध्ये त्यांना संपूर्ण मार्क मिळतील ह्याची मला खात्री आहे. परंतु तेवढाच जो एक भर मी म्हणते तो हेल्थ केअर बाबत असेल किंवा आर्थिक नियोजनाबाबत असेल, ह्याबाबत ट्रम्प हे प्रभावीपणे आपले मुद्दे मांडलेले त्यांनी दिसले नाही. एक जागतिक राजकारणाबद्दल बोललो आपण तर युक्रेन युद्ध जे आहे त्याचे आपल्याला झळ सोसायला लागलेली आहे, ही अमेरिकनांची खात्री पटलेली आहे. आणि ट्रम्प असेपर्यंत या युद्धाचा कुठे मागूस नव्हता, कुठेही बातमी नव्हती. हे सगळं सुरू झालं ते डेमोक्रॅट्स आल्यानंतर सुरू झालं. नेटोवरती अमाप खर्च झाला, युरोपियनांनी खर्चाचा वाटा दिला नाही, सर्व खर्च अमेरिकेला सोसावा लागला. या उलट ट्रम्प यांच्या काळामध्ये युरोपियन देशांना नेटोचा खर्च उचलावा लागला होता, त्यांचा त्यांचा जो हिस्सा आहे तो उचलावा लागला होता. हा जो शार्प ज्याला आपण म्हणू विरोधाभास आहे तो मात्र मतदारांपर्यंत पोहोचवण्यामध्ये ट्रम्प यशस्वी झाले. इतकंच नाही तर अफगाणिस्तानमध्ये जे काही घडलं त्याच्यावरती सुद्धा ते योग्यरित्या बोलले. एक अमेरिकन नसलेली व्यक्ती म्हणून, म्हणजे मी भारतीय आहे परंतु मी म्हणजे मी नॉन अमेरिकन आहे, त्यामुळे या सगळ्या डिबेटचा सगळा अर्थ काय हा प्रश्न खरा मला भेडसावतो. आणि त्याच्यामध्ये अमेरिकेची जी विश्वसनीयता आहे ती विश्वसनीयता गेल्या चार वर्षामध्ये लयाला गेलेली आहे. त्याच्याबद्दल हे दोन कॅन्डिडेट काय करणार ह्याचं स्पष्ट चित्र मात्र उमटलेलं मला दिसलं नाही. अफगाणिस्तानमधून ज्या पद्धतीने सैन्य मागे घेतलं गेलं, पंच्याऐंशी बिलियन डॉलरचं शस्त्र सामग्री सगळी तिथे सोडून सगळेजण पळाले, याच्याबाबत ट्रम्प यांनी आक्षेप घेतला, त्याच्यावर कमला हॅरिस यांनी खेद सुद्धा व्यक्त केला नाही. पण ह्या पंच्याऐंशी बिलियन डॉलर तुम्हाला पैशामध्ये दिसतात खरे, पण अमूल्य असं जे सहकार्य अफगाणिस्तानच्या जनतेने अमेरिकेच्या सैन्याला दिलेलं होतं, एक दोन वर्ष नाही तर पंधरा वर्ष ही जनता अमेरिकन सैन्य तिथे यशस्वी व्हावं म्हणून आपल्याच अंतर्गत शत्रूंना डोक्यावर घेऊन त्यांच्यासोबत मरणाच्या सावटामध्ये सुद्धा तुम्हाला सहकार्य देतोय, त्या सगळ्यांना तुम्ही लांडग्याच्या तोंडी दिलं, ह्याच्या बाबत मात्र कुठेही शब्दही निघाला नाही, कुठेही शब्द निघाला नाही. युक्रेन जिंकावं का नाही असा एक कळीचा प्रश्न ट्रम्प यांना विचारला गेला तेव्हा त्यांनी उत्तर हेच दिलं की हे युद्ध थांबलं पाहिजे.
मला असं वाटतं त्यांनी हे स्पष्ट करायला हवं होतं, कुठच्याही युद्धामध्ये निर्णायक हार किंवा जीत होत नसते. काहीतरी तुम्ही हरता आणि काहीतरी तुम्ही जिंकत असता आणि मग त्याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे ती युद्धबंदीला प्राधान्य देणं ही महत्वाची गोष्ट आहे. कोण जिंकला कोण हरला याचा हिशोब नंतर करता येईल असं ट्रम्प यांनी सांगायला हवं होतं, परंतु त्यांनी सांगितलं नाही. कमला हॅरिस तर त्याच्यापासून दूरच आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने एकंदरीत पुतीन यांचं वर्णन केलं, युक्रेनचं वर्णन केलं, त्याच्यामधून त्यांच्या कारकिर्दीमध्ये हे युद्ध सुतराम थांबण्याची शक्यता आहे असं दिसत नाही. त्यांनी ज्या पद्धतीने पुतीन यांचं वर्णन हुकुमशाह म्हणून केलं आणि त्यांचा जो विजय आहे तो इथेच थांबणार नाही, ते पुढे पोलंडमध्ये येतील, युरोपात येतील, अशा पद्धतीने जो एक फिअर सायकोसिस म्हणजे भीती दाखवून युरोपियनांना उभं केलेलं आहे या सगळ्या प्रकल्पासाठी, तोच तीच एक घिसीपिटी लाईन म्हणतात तशी घासून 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 त्याच शब्दामधलं जे परराष्ट्र धोरण आहे ते लपत नाही. एकंदरीतच तुमच्या लक्षात येईल की मी बायडेन नाही, मी कमला हॅरिस आहे असं त्या तोंडाने सांगत असल्या तरी देखील बायडेन यांच्या धोरणापासून आपण नेमकं काय नवं करणार आहोत, वेगळं करणार आहोत हे मात्र कमला हॅरिस संपूर्ण चर्चेमध्ये सांगू शकल्या नाहीत. एक भारतीय म्हणून मला असं वाटतं की जे काही बांगलादेशात, पाकिस्तानात चाललेलं आहे किंवा चीन आणि अमेरिका यांचे संबंध असतील, मध्यपूर्व आणि अमेरिका यांचे संबंध जे आहेत त्याच्याबाबत सुद्धा फारसं समाधानकारक काहीही या डिबेटमधून ऐकायला मिळालं नाही. महाचर्चेचा जो समारोप आहे तो समारोप माझ्या मते कमला हॅरिसने जास्त चांगला केला. ट्रम्प यांनी फक्त एकच प्रश्न विचारला की तुम्ही गेल्या साडेतीन वर्षामध्ये नेमकं काय केलं, तुमच्या या शब्दावरती आम्ही विश्वास कसा ठेवायचा, कारण तुमची जी पूर्व कामगिरी आहे ती कामगिरी ही तुमच्या शब्दाच्या नेमकी उलट दिशा दाखवते आहे. तेव्हा ट्रम्प यांच्या बाबत मी म्हणेन की हा प्रश्न महत्वाचा होता खरा, पण मी काय करीन हे सुद्धा त्यांनी सांगायला हवं होतं समारोपाच्या जे अखेरचे क्षण त्यांना देण्यात आले होते त्याच्यामध्ये. ही झालं सगळं माझं अर्थात विश्लेषण. पण मित्रांनो, तिथल्या मतदाराला काय वाटलं याबाबत मी बराच शोध घेतला. एखाद दुसरा सर्वे दिस बघितला तर त्या पलीकडे अजून तरी त्याचं विश्लेषण फारसं माध्यमांमधून आलं नाहीये. एकाच पोलमध्ये असं सांगितलं गेलं की छप्पन सत्तावन्न टक्के इतके जे ट्रम्प पुढे होते त्याच्याऐवजी ते आता एकावन्न टक्क्यापर्यंत आले. म्हणजेच अटीतटीच्या महाचर्चेमधून कमला हॅरिस यांनी स्वतःचं पर्सेंटेज वाढवलं आणि आता प्रत्यक्ष जी कॉन्टेस्ट होणार आहे, स्पर्धा शर्यत होणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ही अटीतटीची जी पर्सेंटेजची लढाई आहे ती महत्वाची ठरणार आहे. याचं सर्वात मोठं कारण असं की तिथे केवळ इलेक्टोरल वोट्स वरती कोण जिंकलं हे ठरत नाही, म्हणजे संपूर्ण अमेरिकेने कोणाला जास्त मतं दिली ह्याच्यावरती निर्णय लागत नाही, तर राज्या राज्यामध्ये कोण जिंकतं आणि मग त्या राज्याचे जितके प्रतिनिधी असतील त्यांची संख्या तिथे त्याची बेरीज होते आणि त्याच्यामध्ये कोण जिंकेल हे महत्वाचं ठरतं. त्यामुळे स्विंग स्टेट्स, ज्याला जी राज्य जी आहेत ती प्रत्येक वेळेला एक वेगळा झोका देतात, कल देतात आणि त्याच्यातून अध्यक्षीय निवडणुकीचे निकाल बदलतात असं समजलं जातं. त्या राज्यांमध्ये या चर्चेचा काय परिणाम झाला ते फिगर्स जेव्हा येतील तेव्हा आपण काही गोष्टी ठामपणे सांगू शकू. आत्ताच्या घडीला तरी मी नक्की एक म्हणेन की कमला हॅरिस यांच्यावरती जो आरोप केला जात होता की त्या टेलेप्रॉम्प्टर शिवाय काही बोलू शकत नाहीत आणि बोलायला तयारही नाहीत, तो मात्र त्यांनी जरूर हाणून पडलेला आहे. पावणे दोन तासाच्या चर्चेमध्ये हॅरिस यांनी प्रभावीपणे आपले मुद्दे मांडले. अर्थात ट्रम्प यांनी एका प्रश्नावरती ऑडिओ नॉईज त्यांनी तो त्याची नोंद घेतली आणि मग कोणीतरी शोधून काढलं की त्यां हॅरिस मॅडमच्या कानामध्ये जे इयरिंग्स होते त्याच्यामध्ये दडवलेला एक मायक्रोफोन असावा आणि त्याच्यातून त्यांना काही सूचना मिळत होत्या असं त्या व्यक्तीचं म्हणणं आहे. अर्थात माहिती नाही आपल्याला, परंतु निदान टेलेप्रॉम्प्टर पासून आज इथपर्यंत त्यांची जी प्रगती झालेली आहे ती वाखाणण्यासारखी आहे. जेव्हा कल जेव्हा प्रत्यक्ष हातात येतील तेव्हा मी त्याच्यावरती स्वतंत्र व्हिडिओ करीन. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या परिचितांपर्यंत तो पोचवा, त्याची लिंक पाठवा. तुम्ही लाईक करता तेव्हा अधिकाधिक लोकांपर्यंत व्हिडिओ पोचतो. तुम्हाला जर का आवडला असेल तर इतरांनाही तो बघायला मिळावा असं वाटत असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबतचं सहकार्य कायम असंच असू द्या. नमस्कार.